मित्रांनो, माझे नाव गायत्री हनुमंत मोहोळ. Learn with Gayatri तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत किचन संदर्भातील काही वस्तू चार भाषांमध्ये, संस्कृत, इंग्लिश, मराठी, हिंदी. kitchenArticles ह्यालाच संस्कृतमध्ये पाकशालाय वस्तूनी असेही म्हणतात. चला तर संस्कृतमध्ये चमच्याला चम्मसः, इंग्लिशमध्ये स्पून, मराठीत चमचा, हिंदीमध्ये चम्मच. संस्कृतमध्ये स्थालिका, इंग्लिशमध्ये प्लेट, मराठीमध्ये थाळी किंवा ताट, हिंदीमध्ये थाली. कप किंवा ग्लास ह्यालाच संस्कृतमध्ये चषकः देखील म्हणतात. इंग्लिशमध्ये क्लब, कप अँड ग्लास, मराठीत कप आणि ग्लास, हिंदीमध्ये कप आणि गिलास. संस्कृतमध्ये छुरिका, इंग्लिशमध्ये नाईफ, मराठीत सुरी, हिंदीमध्ये छुरी. संस्कृतमध्ये वाटीला कटोरा, इंग्लिशमध्ये बोल, मराठीत वाटी, हिंदीमध्ये कटोरा. चला तर आता हे आपण वाक्यांमध्ये बोलूयात. एषः चम्मसः, एषः स्थालिका, एषः चषकः, एषा छुरिका, एषा कटोरा. धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. सं माझे संस्कृतचे इतर व्हिडिओ व जर्मनचे देखील इतर व्हिडिओ बघायला विसरू नका.